जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाचं दर्शन आपल्याला वेगवेगळ्या अंगाने घेता येतं. महाराजांच्या जीवनाची पहिली अवस्था आहे संसारिक तुकोबाराय. महाराजांच्या जीवनाची दुसरी अवस्था आहे साधक तुकोबाराय आणि महाराजांच्या जीवनाची तिसरी अवस्था आहे सिद्ध तुकोबाराय. या तीनही अवस्थेचं एका एका वाक्यामध्ये आपण विश्लेषण पाहू आणि पुढे चालू. जगद्गुरु तुकोबारायांचे पहिल्या जीवनाचं जीवनाचं पहिलं दर्शन आहे संसारिक तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायासारखा संसार आतापर्यंत कोणाला करता आला नाही, इथून पुढं तसा कोणाला करता येणार नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जवळजवळ साडेचारशे पावणे पाचशे वर्षापूर्वी पासष्ट लाखाची जहागिरी ज्या तिजोरीत शिल्लक होती, असा उत्तम संसार अजून कोणाला करता आला
नाही.
किती त्यांना गाथा पाठ केली, ज्ञानेश्वरी जरी पाठ केली तरी पासष्ट लाखाची तिजोरीत शिल्लक अजून आपल्याला ठेवता आली. हे साडेचारशे पावणे पाचशे वर्षापूर्वीच सांगतोय, आठवतंय का तुम्हाला? त्या काळामध्ये सोन्याचा दर चौदा रुपये तोळा होता. किती? महिला मंडळ तुमच्यासाठी. त्या काळामध्ये सोन्याचा दर चौदा रुपये तोळा होता. त्यावेळेला कपाटात पासष्ट लाख शिल्लक होते. मग चौदा रुपये तोळा जर सोन्याचा दर असेल तर महाराज आवलीनं म्हणजे आमच्या जिजाबाईनं महाराजाजवळ किती हट्ट करायला पाहिजे होता. असा हा संसार आतापर्यंत कोणाला करता आला नाही. याच्या पुढं दुसरं महाराजांचं दुसरं जीवन दर्शन आहे, ते म्हणजे साधक तुकोबाराय. महाराजांच्या सारखी साधना जीवनामध्ये कोणाला करता आली नाही. पहाटे लवकर उठावं, अभ्यंग स्नान करावं, गळ्यामध्ये विना, हातामध्ये चिपळ्या घ्याव्या आणि इंद्रायणीच्या पलीकडे गेल्यानंतर ज्या वाटेला सुचल त्या वाटेला निघून जावं. आणि पाठीमागं महाराज भंडाऱ्या घोराड्यानं बामचंद्रावर जाऊन बसल्यानंतर भजन करायला लागल्यानंतर आवलीनं महाराज सकाळ सकाळी लवकर उठावं, सडा सरवण झाडलोट रांगोळ्या सगळं करावं, देवपूजा करावी. आवलीनं महाराज स्वयंपाक चुलीवर करावा आणि टोपलीमध्ये महाराज शिदोरी महाराजांची घ्यावी आणि इंद्रायणीच्या पलीकडे आल्यानंतर वाटेची माती उचलून घ्यावी आणि कानाला लावावी. या वाटेची माती उचलून घेतली, आवाज आला नाही, माती फेकून दिली. दुसऱ्या रस्त्याची माती उचलून घेतली, आवाज आला नाही, पुन्हा ती फेकून दिली. तिसऱ्या रस्त्याची माती उचलून घेतली, श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल, आवाज आल्याबरोबर आवलीनं महाराज जिजाबाईनं त्या रस्त्यानं जावं. ही साधक अवस्था आहे. तुकोबाराय म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये साधक अवस्थेत एवढं भजन केलं, शिंक जांभळी खोकला इतुकाची वेळ वाया गेला. शिंक जांभळी आणि खोकला आला तेवढाच माझ्या जीवनातला वेळ वाया गेला, नाही तर रात्रंदिवस सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भय डुलतसो.
सदा चित्त समा
किंवा बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, असं रात्रंदिवस मी देवाचं भजन केलं. ही साधक अवस्था आहे. परिणाम साधक अवस्था महाराज परिपक्व झाल्यानंतर, सिद्धांत आहे का, साधक अवस्था परिपक्व झाल्यानंतर पुढच्या अवस्थेमध्ये पदार्पण केलं आणि ती अवस्था आहे सिद्ध अवस्था. सिद्ध अवस्थेत काय झालं? तुकोबाराय म्हणतात, देव पहावयासी गेलो तिथे देवची होऊन ठेलो. देव बघायला गेलो आणि तिथं देवच झालो. रामेश्वर शास्त्रींनी वर्णन केलं, अनुरेणू थोकडा तुका आकाश एवढा. रामेश्वर शास्त्री सांगतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा आणि तुका विष्णू, म्हणे रामेश्वर सकळा पुसोनी गेला तो विमानी बैसोनिया. असा हा महात्मा या नरदेहाला येऊन तुमच्या माझ्यासारखं सामान्य संसारिक जीवन जगून महाराज विमानात बसून वैकुंठ लोकाला गेले. हा आजवरचा महाराज या मृत्यू लोकातला अद्भुत चमत्कार आहे. आतापर्यंत कोणी सदेह वैकुंठाला गेलं नाही आणि इथून पुढं महाराज वैकुंठाला कोणी जाईल असं वाटत. आमच्यासारख्या बुवांच्या नंतर फक्त फोटोच्या पुढं वैकुंठवासी लिहितो, हा आमचा मोठेपणा आहे. पण आम्हाला वैकुंठाला जायला जमलं नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी महाराज या मृत्यू लोकातला असणारा नियम महाराज मोडीत काढला. मानव देह घेऊन निजधामा गेले, कलीच्या काला माझी अद्भुत वर्तविले. महाराज या कलियुगामध्ये अद्भुत प्रसंग जीवनामध्ये घडला आणि महाराज असा अद्भुत प्रसंग ज्यांच्या जीवनात घडला आज त्यांची जयंती म्हणजे जन्मदिन आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला अभंगाच्या अनुषंगानं बोलू. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा त्यांचा अधिकार अल्पशा बुद्धीला जमत तसं सांगायचा प्रयत्न केलेला आहे. अभंगाच्या अनुषंगानं जर बोलायचं ठरलं तर महाराज या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय बळाचं वर्णन करतात. पहिलाच शब्द आहे बळियाचे अंकित. बळियाचे म्हणजे बळ. बळाचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. बळाचे अनेक प्रकार आहेत. एक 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 बळाचं वर्णन करतो. पहिलं बळ आहे शरीर बळ. बळाचं पहिलं वर्णन आहे, प्रकार आहे, त्या बळाचं नाव आहे शरीर बळ. शरीर बळ म्हणजे काय?
मी नेहमी सांगत असतो, बालपणे मुलाच्या पायात बळ असतं, हे शरीर बळ. बालपणी मुलाच्या पायात बळ असतं म्हणजे उदाहरणार्थ सात आठ वर्षाचं लेकरू जर घरात काय सांडमांड झाली आणि आई जर काठी घेऊन जर त्याला मारायला धावली तर असं रस्त्यानं सात आठ वर्षाचं पोरगं पुढं पळतं आणि जिनं जन्माला घातलंय ना ती आई मागं काठी घेऊन पळते. माझा प्रश्न आहे बसलेल्या माणसाला, सात आठ वर्षाचं पोरगं जिनं जन्माला घातलं त्या आईला रस्त्यानं पळायला लागल्यावर सापडतं का? त्याचं उत्तर आहे नाही सापडत. कारण बालपणी लेकराच्या पायात बळ असतं, हे त्याचं उत्तर आहे. याला म्हणतात शरीर बळ. बालपणी मुलाच्या पायात बळ असतं आणि हळूहळू हळूहळू महाराज ते लेकरू मोठं झालं की बालपण जातं. मी कालच्या कीर्तनामध्ये सांगितलं, सामान्यपणानं माणसाच्या वाट्याला तीन पण येतात. पहिलं बालपण, दुसरं तरुण म्हणा की पण, पहिलं बालपण, दुसरं तरुण पण आणि तिसरं म्हातार पण.
पण म्हातार पण
आता चौथं एक पण येतं, सर
सरपण.
विठ्ठल विठ्ठल.
झाला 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 झाला.
हा, तीन अवस्था संपल्या की चौथ्या अवस्थेला पण येतं, पण ते सरपण येतं. आता अवस्था संपली. चला, बालपणी लेकराच्या पायात बळ असतं म्हणून त्या आईला सापडत नाही. बघता बघता दुसऱ्या अवस्थेत जातं, त्या दुसऱ्या अवस्थेचं नाव आहे तरुणपण. तरुणपण आलं की आता पायातलं बळ हळूहळू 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 वर येतं. वीस एकवीस वर्षाचा झाला आणि मग मी विचारलं, का रे बाळा, एवढा वीस पंचवीस वर्षाचा झाला, एवढा शिकला, कुठं नोकरी वगैरे काय बघितली का नाही? तो म्हणतो, महाराज मला नोकरीची गरज नाही, अजून माझ्या मनगटात बळ आहे, लाथ मारील तिथं. पायातलं बळ कुठं आलं? मनगटात आलं. बालपणी पोराच्या पायात बळ असतं, तरुणपणी पायातलं बळ मनगटात येतं. आता ते नव्वद वर्षाचा झाला. गुरुवर्य नामदेवप्पा शामगावकरांचं कीर्तन कधी ऐकलं असेल? जाता जाता सांगून जातो. नव्वद वर्षाचा झाला, नव्वद वर्षाचा, नव्वद वर्षाचा झाल्यावर डोळ्याच्या दोन्ही लाईटी डिम झाल्या, कानपूर लाईन बंद पडली, दाताडवाडी ओस पडली, बसलं तर उठना, उठलं तर बसना, मान हळू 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 हलवायला लागलं.
दादा दिसतंय का? म्हातारं म्हणतंय आता कुठलं आलं बाबा दिसायचं, पार डोळ्याचं कोळसं झालं. म्हणलं दादा आता तसंच होणार, कारण नव्वद वर्ष झाली आता तुम्हाला, डोळ्याचं कोळसच होणार. म्हणलं असं का म्हणतोय बुवा? म्हणलं जवळ डोळं चांगलं होतं तवर धारा काढताना कोणाच्या गोट्याजवळ न गेला तर दुसऱ्या दिवशी म्हशीनं धार दिली नाही, इतकी चांगली नजर. दादा कस काय कानानं ऐकायला येतंय का? म्हातारं म्हणतंय कुठलं आलंय बाबा, कानाचं तर पार वाटुळं झालं, मिसनी सगळ्या बिघडल्या, पण काय कानाला फरक. म्हणलं दादा आता कानाचं तसंच होणार, कारण जवळ कान चांगलं होतं तेव्हा कानानं कुणाचं चांगलं ऐकलं नाही. ह्याच्या भीतीला कान लाव, त्याच्या भीतीला कान लाव, भावात भाव ठेवला नाही, माणसात माणूस ठेवला नाही, भावकीत भावकी ठेवली नाही, आता कानाचं तसंच होणार. गुडघं गेलं, कंबाट गेलं, डोळं गेलं, कान गेलं. म्हणलं दादा आता तोंडात दात तरी राहिलाय का? म्हातारं म्हणतं बाबा आता कशाचा आलाय, तोंडात दात राहिला नाही, पण पोटाच्या आगीला तसंच गोलमुडून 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 खातोय. म्हणलं पोटाच्या आगीला आता गोलमुडूनच खाणार, कारण जवळ तोंडात बत्तीसच्या बत्तीस जाग्या होतं तवा कुठल्या पाहुण्याचं जागरण सोडलं नाही, जत्रा सोडली नाही, कांदा आणि लिंबू दादा तुम्ही पिशवीत घेऊन गेला. मला सांगायचं एवढं, याला म्हणतात म्हातारपण. हे मी सांगितलं म्हातारपण म्हणून नीट आहे का. बालपणी पोराच्या पायात बळ असतं, तरुणपणी मनगटात बळ असतं, आणि म्हातारपणी महाराज तोंडात बळ असतं. एका जाग्यावर बसला, पोरांना नीट बोलणार नाही, नातवाला नीट बोलणार नाही, सुनाला नीट बोलणार नाही, सगळ्याला नका का नीट बोलना, पण म्हातारीला सुद्धा नीट बोलणार. आणि खरं सांगू का, म्हातारपणी जर तुम्ही एकमेकाला आधार दिला आणि एकमेकाला जर किंमत दिली तर घरातली किंमत देतील. पण म्हातारं म्हातारीला किंमत देत नाही, म्हातारी म्हाताऱ्याला किंमत देत नाही, मग साहजिक घरातलं कोणीच किंमत देत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आपल्या माणसाची किंमत आपण कधीच कमी करायची नसते, लक्षात ठेवा. जर तुम्ही घरामध्ये जर त्याला किंमत दिली ना तर त्याला महाराज भावकीत किंमत आहे, भावकीत किंमत दिली तर त्याला गावात किंमत आहे, गावात किंमत दिली तर त्याला तालुक्यात किंमत आहे, तालुक्यात किंमत दिली तर त्याला राज्यात किंमत आहे. असा हा फरक असतो. म्हणून आपल्या माणसाला वय झाल्यावर अपमानास्पद वाटल असं कधीही बोलू नका.
म्हणून बालपणी लेकराच्या पायात बळ असतं, तरुणपणी मनगटात असतं, म्हातारपणी महाराज तोंडात असतं. हे शरीर बळ आहे. पण शरीर बळ सदा सर्वकाळ एका जाग्यावर टिकून राहत नाही. बळाचा पहिला प्रकार शरीर बळ, पण शरीर बळापेक्षा आणखी एक बळ श्रेष्ठ आहे. त्या बळाचं नाव आहे बुद्धीचं बळ. देवानं बुद्धी फक्त माणसालाच दिली. बुद्धीचं बळ हे शरीर बळापेक्षा श्रेष्ठ आहे. त्याचं कारण बुद्धिवान माणूस कितीही ताकदीचा माणूस असला तर त्याच्या पुढं, बुद्धिवानाच्या पुढं ताकदीवाल्याचं काय चालत नाही. म्हणून एक आपल्याकडं म्हण प्रचलित आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. म्हणून बुद्धिवान हा सगळ्यात श्रेष्ठ असतो, लक्षात ठेवा. मी सांगू का तुम्हाला व्यवहारातलं उदाहरण? बुद्धीच्या बळावाल्याचं आणि शरीर बळावाल्याचं. शरीर बळवाला माणूस हमाली करतो, बरोबर? शरीर बळाचा माणूस हमाली करतो, शंभर किलोचं पोतं उचलतो. पण बुद्धिबळाचा माणूस हमाली करत नाही, तो दिवाणजी म्हणून कारकून म्हणून कामाला असतो. नीट ऐका, दिवसभर हमालानं शंभर किलोची किती किती पोती वाहिली, हे बुद्धिवान माणूस फॅन खाली बसून खुर्चीत तिडीव तिडी टाकून कोणी हमालानं किती काम केलं हे दिवसभर नुसतं वहीवर लिहित बसतो पेन घेऊन, बुद्धीच्या जोरावर. हमालाला जेवढा पगार आहे त्याच्या दुप्पट पगार खुर्चीत बसून त्यानं केलेलं काम लिहिणाराला आहे. म्हणून बुद्धीच्या बळापेक्षा महाराज, शरीराच्या बळापेक्षा बुद्धीचं बळ हे श्रेष्ठ आहे. आणि बुद्धिवानाला महाराज कायम किंमत आहे. अकबराच्या दरबारामध्ये अनेक सेनापती होते आणि त्या सेनापतीपैकी बिरबल नावाचा एक बुद्धिवान माणूस होता. बिरबल, चतुर बिरबल हा बुद्धिवान होता. राजानं कसलाही प्रश्न विचारला की बिरबल एका सेकंदाच्या आत उत्तर द्यायचा, एवढा बुद्धिवान होता. एकदा बाकीच्या सेनापतींनी कुरघोडी केली. बाकीचे जे राजाकडे होती ना दहा बारा जण, ह्यांनी कुरघोडी केली. कारण दुसऱ्याचं वाढलेलं वजन आपल्या डोळ्यानं बघायला आपलंही डोळं तेवढं पुण्यवान असायला पाहिजे. राजासारखा म्हणायचा, बिरबला असं झालं, बिरबला तसं झालं, बिरबला याचं काय करायचं. बाकीचे सेनापती म्हणलेल्या का त्याला बी तेवढाच पगार, आपल्याला बी तेवढाच पगार, पण राजासारखा बिरबल बिरबल बिरबलच करतोय. म्हणले एकदा बिरबलाची जिरू. दुसऱ्याचा मोठेपणा बघायला आपण तेवढं पुण्यवान पाहिजे ना.
मग सगळ्यांनी मिळून त्या काळात युती केली, कुरघोडी केली, षडयंत्र रचलं आणि सगळ्यांनी मिळून बिरबल सुट्टीवर गेल्यावर राजाची गाठ घेतली. म्हणले महाराज तुम्ही सारखं बिरबल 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 करताय, त्याला बी तेवढाच पगार, आम्हाला बी तेवढाच पगार, आम्हाला बी कधीतरी चार माणसात हाक मारत जा की म्हणजे आमचं वजन वाढेल. त्यासाठी कर्तृत्व श्रेष्ठ असावं लागतं. मोठ्यांनी चार माणसात हाक मारायला आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. राजा म्हणला अरे तुम्ही नुसतं खायला कारण धरणीला भार सांभाळायचं म्हणून तुम्हाला सांभाळलं नाही तर तुम्ही सेनापतीच्या लायकीचं आहे वेर. म्हणले तो तरी असा काय लायकीचा आहे, तुम्ही आमची लायकीच काढताय. उद्या सकाळी बिरबल कामावर आल्यावर आमचा प्रश्न आहे, त्याला विचारा, जर त्यानं उत्तर दिलं तर आम्ही राजीनामा देऊ, तुम्ही सांगाल ते तुम्ही चाकरी करू, बघू किती बुद्धिवान आहे तुमचा बिरबल. म्हणले काय प्रश्न आहे? काय नाही. म्हणले उद्या आल्या आल्या तुम्हाला मुजरा करायला आला की त्याला पहिला प्रश्न विचारा, आपल्या राज्यातल्या पक्ष्यांची संख्या किती? ह्या सगळ्यांनी काडी टाकली आणि गेली घरी निघून. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजताच बिरबल दरबारात हजर. महाराज सिंहासनावर बसले होते. मुजरा केला. मुजरा केल्याबरोबर राजानं प्रश्न विचारला, बिरबला आपल्या राज्यातल्या पक्ष्यांची संख्या किती? म्हणला दोनशे. एक सेकंद सुद्धा वेळ लावला नाही. पक्ष्यांची म्हणजे राजकीय पक्ष्यांची नाही, नाहीतर त्यात आता एन बी झालं ते सांगायला मी आलो नाही. आमच्याकडे तरी काय वळवळ कमी आहे वे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पक्षी म्हणजे हवेत संचार करतात ते पाखर. पाखरांची संख्या किती? म्हणले दोनशे. बिरबल उत्तर देऊन निघून गेला आणि बाकीचं ही पाच सहा गुंड होतं का नाही ते आलं. म्हणले महाराज दिलं का उत्तर त्यानं? दिलं का उत्तर? हो म्हणले दिलं. म्हणले किती? म्हणले दोनशे सांगितल्यात. म्हणले मग दोनशे कशावनं? मग म्हणले त्याच्या विश्वास नसला तर मोजून घ्या. लावलं ना कामाला ह्यांना, पाच सहा जणाला कामाला लावलं. मग ही सेनापती सात आठ जण गडी होतं ना, सगळ्या नदीच्या कडनं वाड्याच्या कडनं पाखरं मोजायला गडी. आठ दिवस झालं ही पाखरं मोजत होतं. बर पक्षी या झाडावरनं बसला न पुन्हा उडायचा आणि दुसऱ्या झाडावर बसायचा. लेका म्हणला का माप चुकलं का काय कोणाट. बिरबलानं सांगितले होते दोनशे आणि ह्या दहा जणांनी मोजलं आठवड्यानं आणि आठ दिवसानं ही दहा जण आले म्हणले महाराज बिरबल लबाड आहे, आता तरी गावला का नाही? म्हणले का? म्हणले आपल्या राज्यात एकशे पंच्याऐंशीच पक्षी आहेत. त्यानं किती सांगितलं? म्हणले दोनशे. म्हणले बिरबलाला बोलवून घ्या. गाड्यांना इतकी छाती फुगली, म्हणले गावला का नाही गडी आता. आता म्हणले अशी जिरवू अशी जिरवू. आठ दिवस का म्हणले अन्न नाही पाणी नाही, साऱ्या वाड्यानं वगळीनं हिंडायला लावलं ह्यानं.
बोलवला बिरबला, म्हणजे बिरबला आपल्या राज्यातल्या पक्ष्यांची संख्या किती? म्हणजे दोनशे. दहा जणाला विचारलं, तुम्ही मोजले पक्ष्यांची संख्या किती? म्हणजे एकशे पंच्याऐंशी. राजा म्हणला, बिरबला दोन्हीपैकी खरं कोणाचं? म्हणला महाराज क्षमा करा, या दहा जणाच्या पुढं बहुमतापुढं आता माझं बी काय चालना, पण निष्ठावान सेवक म्हणून सांगतो, आपल्या राज्यातल्या पक्ष्याची संख्या दोनशेच आहे. मग ह्यांनी मोजलेले एकशे पंच्याऐंशी कसं काय? म्हणजे एकशे पंच्याऐंशी सध्या शिल्लक आहेत, कारण राहिलेले पंधरा आहेत ते कीर्तनाला गेल्यात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
बिरबलानी सांगितलं, यांना डोळ्यानं दिसले तेवढे ह्यांनी मोजले, बरोबर आहे एकशे पंच्याऐंशी, पण खरे आपले दोनशे. याला म्हणायचं बुद्धीचं बळ. शरीर बळ पहिला प्रकार, शरीर बळ. शरीर बळापेक्षा आणखी एक बळ श्रेष्ठ आहे, याला म्हणतात बुद्धीचं बळ. पण बुद्धीच्या बळापेक्षा आणखी एक बळ श्रेष्ठ आहे, वरचढ आहे, आणि त्या बळाचं नाव आहे सत्तेचं बळ. बुद्धिवान माणूस असला तरी सत्ताधीशापुढं काही चालत, सोपं करून सांगू का जरा, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. हा, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. आता ही गोष्ट आता अलीकडच्या काळात कीर्तनात बोलण्यासारखी राहिली नाही, म्हणून मी ते बोलणार नाही. सत्तेचं बळ सगळ्यात श्रेष्ठ आहे. सत्ता आली रे आली की एका रात्रीत तुम्ही व्यवहारातल्या नोटा सुद्धा बंद करू शकता. अनुभवलंय ना तुम्ही? परदेशातला काळा पैसा आला का नाही मला माहिती नाही, आला असेल. परदेशातला काळा पैसा भारतात आला का नाही मला माहिती नाही, पण घराघरातला काळा पैसा मात्र निघाला. हो, आतल्या कपाटात साडीच्या घडीत, हा कवा खिसा आणला होता आणि कवा पाचशेची नोट लपवली होती माहिती नाही, पण हजाराच्या आणि पाचशेच्या नोटा मात्र घरातल्या बाहेर निघाल्या. चला, मला ते सांगायचं नाही. पहिलं शरीर बळ. शरीर बळापेक्षा बुद्धिबळ श्रेष्ठ आहे, बुद्धीच्या बळापेक्षा संपत्तीचं बळ श्रेष्ठ आहे, आणि संपत्ती सत्तेच्या बळापेक्षा संपत्तीचं बळ हे चौथं बळ आहे. संपत्तीचं बळ म्हणजे पैशाचं बळ. पैसा असल्यावर सत्ता मिळवायला काहीच लागत नाही. तुम्हाला ग्रामपंचायतीचा सरपंच व्हायचंय का कोणाला? सात आठ दहा लाख रुपये गावात वाटायची तयारी ठेवा, सही नाही आली तरी चालेल.
संपत्तीच्या बळापुढं सत्तेचं बळ चालत. अलीकडच्या काळामध्ये धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, पैसेवाल्याला किंमत आहे महाराज. म्हणून शरीर बळ, बुद्धिबळ, सत्तेचं बळ, संपत्तीचं बळ आणि या चार बळापेक्षा आणखी एक बळ श्रेष्ठ आहे, त्या बळाचं नाव आहे भावाचं बळ. परमार्थामध्ये जे आपल्याला लागतं याला म्हणतात भावबळ. परवाच्या कीर्तनात मी म्हणलं भावाचं बळ, भावाचं बळ म्हणल्यावर म्हातारं म्हणलं धाकट्या का थोरल्या, त्या भावाचं इथं काम नाही. भाव बळ म्हणजे अंतकरणातला शुद्ध सात्विक वृत्ती, याचं बळ श्रेष्ठ आहे. ज्ञानोबरायांना सांगावं लागलं, भाव बळे आकळे ये रवी नाकळे, भाव बळे आकळे ये रवी नाकळे, भाव बळे आकळे ये रवी नाकळे, करतळी आवळे तै सहारी बोला. भाव बळे आकळे ये रवी नाकळे, करतळी आवळे तै सहारी. हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना, हरी मुखे मना.
ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सांगतात.